हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी सारिका आणि आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्मार्ट लुक फॅशन मराठीमध्ये सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. तर शिलाई म्हटलं की नेहमी रोज ज्या गोष्टीमधून जावं लागतं ते म्हणजे बॉबिन भरणं. बॉबिन भरणं एवढं सोपं आहे, पण जेव्हा आपण बिगिनर्स असतो तेव्हा एवढं अवघड वाटतं की ते नकोसं वाटतं. पण ते कशा पद्धतीने सोपं करू शकतो आणि एका वेळेस आपण किती बॉबिन्स असल्या तरीही सेकंदांमध्ये आपण मिनटाचं काम करू शकतो. तर हे पहिल्यांदा आपण बघूया की बॉबिन टू बॉबिन म्हणजे बरेच वेळा काय होतं, एक दोनच बॉबिन आपल्याकडे शिल्लक असतात आणि एका बॉबिनमधून दुसऱ्या बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा तर हे बरेच वेळा कळत नाही. तर आपल्याला काय करायचं, ज्या बॉबिनचा धागा खूप जास्त आहे तर तो आपल्याला एक साईडला लावून घ्यायचा आहे आणि ज्या बॉबिनमध्ये भरायचा आहे तर तो आपल्या हातात पकडायचा आहे. अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने, आणि दुसरा हात जो आहे तर तो आपला एका दोऱ्याच्या साहाय्याने, म्हणजे व्हिडिओमध्ये बघाल तर व्यवस्थित दिसेल, अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि काही सेकंदमध्येच आपलं जे आहे तर तो बॉबिनचा एका बॉबिनमधून दुसऱ्या बॉबिनमध्ये ट्रान्सफर होतो धागा. ठीक, याचबरोबर रीळमधून बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा एकदम कमी वेळामध्ये आणि त्याची टेक्निक काय तेही आपण इथे बघणार आहोत. म्हणजेच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी ज्या आहेत तर त्या एकदम सावकाशपणे आणि व्यवस्थित अशा शिकायला मिळणार आहे. ठीक, तर आता इथे आपण बघूया की धागा जर जो रीळ आहे दोऱ्याच्या रिळामधून बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा. ठीक, तर आता इथे माझं थोडासा शिल्लक राहिलेला आहे येलो कलरचा, आपण त्याच्यावरती दाखवते तुम्हाला भरून. तर पहिल्यांदा बॉबिन पकडायचा आहे, बॉबिनमध्ये एक दोन धागे गुंडाळून घ्यायचा आहे आणि धागा आपल्या साईडला येईल अशा पद्धतीने आपल्याला स्क्रूड्रायव्हरमध्ये जो आहे तर तो बॉबिन घ्यायची आहे. एका हाताने आपल्याला फक्त जो स्क्रूड्रायव्हर आहे तर तो पकडून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने व्हिडिओमध्ये बघाल तर व्यवस्थित समजेल, दुसरा हात जो आहे तर तो माझा धागा पकडलेला आहे. का पकडलेला असतो, कारण हा अडकून सतत पडू नये खाली किंवा व्यवस्थित धागा भरला जावा आणि जास्त वेळ न घेता भरला जावा, याच्यासाठी ही पद्धत जी आहे तर ती खूप सोपी आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट आहे तर ती क्लिअर होते. एकदम नवीन बिगिनर्स असताना काय अशा पद्धतीने होतं ना, तर धागा थोडासा फास्ट केला भरताना की हा अशा पद्धतीने अडकतो. मग आपण रागाने काय करतो, आता हा धागा जो आहे तर तो तोडून टाकतो. असं न करता काय करायचं आहे, की तो जो आहे तो स्क्रू ड्रायव्हरमध्ये अडकलेला धागा आहे तर तो रीळमध्ये परत गुंडाळून घ्यायचा आहे. जो स्क्रू ड्रायव्हरमध्ये थोडासा अडकलेला धागा आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे, रीळमध्ये गुंडाळून घ्यायचा आहे. तो धागा मध्ये कट करायचा नाही, कारण जेव्हा आपण एखादा ड्रेस ब्लाऊज शिवायला घेतो तेव्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि थोडासा राहिलेला आहे तो बॉबिनमध्ये परत गुंडाळून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या, ठीक. आणि व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्या पद्धतीने परत आपल्याला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही पाच सहा वेळा जर अशा पद्धतीने बॉबिन भरायला लागला तर हे सततचं जे बॉबिन अडकते तर ते आपलं जे आहे तर ते अडकत नाही आणि एकदम कमी वेळामध्ये तुम्ही कितीही बॉबिन भरू शकता आणि नंतर त्याचा काही कंटाळा येत नाही किंवा काहीच वाटत नाही अशा पद्धतीने. कारण ही जी प्रोसिजर आहे तर ती येणं हे महत्त्वाचं आहे, ही तुम्हाला टाळता येत नाही. आता मी तुम्हाला सांगते की बॉबिन केस आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने धागा ठेवला तर तुटत नाही. तर हा जो धागा असतो तो वरच्या बाजूला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बॉबिनमध्ये बॉबिन केसमध्ये बॉबिन घालायची आणि त्यानंतर वरच्या बाजूला खेचून दोरा बाहेरच्या बाजूने काढायचा आहे. ही पद्धत तर यूज केली ना तर तुमचा धागा जो आहे तर तो कधीच तुटत नाही. यावरही मी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन की धागा तुटत असेल तर ते कशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करू शकतो. तर काही ही जी आयडिया आहे बॉबिनमध्ये कितीही बिगिनर्स म्हणजे शिकणारं असं काही येत नसू दे, ही जर पद्धत तुम्ही एक दोन वेळा यूज केली तर कितीही बॉबिन असू दे, जे मिनटाचं काम होणारं आहे तर ते काही सेकंदांमध्ये तुम्ही करू शकता. तर बॉबिनमध्ये धागा कसा भरायचा आणि बॉबिन टू बॉबिनमध्ये धागा ट्रान्सफर कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं समजलंच असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.